नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये, पावर्ड बाय स्टील इंडिया. मी भावना बालशंकर. पाहुयात बातम्यांचा वेगवान आढावा. त्याआधी नजर टाकूयात आजच्या टॉप हेडलाईन्सवर. संत्रा निर्यातदार शेतकऱ्यांसाठी 169 कोटी 60 लाख रुपयांची तरतूद, मंत्री अब्दुल सत्तार. दुधाला किमान 34 रुपये दर दिला पाहिजे, नाहीतर कारवाई केली जाईल, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. अवकाळी पावसामुळे भाजीपाला दरात झाली मोठी वाढ. नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 1851 कोटी रुपयांची मदत, मुख्यमंत्री eknath shinde यांची घोषणा. 25 डिसेंबरपासून कोल्हापुरात ऊस तोड बंद आंदोलन. पाहुयात या संदर्भात सविस्तर बातम्या. संत्रा उत्पादक शेतकरी संकटात सापडले आहेत. या प्रश्नासंदर्भात पणन मंत्री अब्दुल सत्तार म्हणाले की संत्रा निर्यातदारांना बांगलादेशने आयात शुल्क वाढवल्यामुळे आर्थिक फटका सहन करावा लागला. अनेक शेतकऱ्यांना त्यांचे पीक परदेशी न पाठवता आल्याने स्थानिक बाजारपेठेत पाठवावे लागले. त्याचा परिणाम बाजार भाव गडगडल्याने आर्थिक फटका सहन करावा लागला. त्यासाठी राज्य शासनाने 169 कोटी 60 लाख रुपयांची तरतूद केली असून संत्रा निर्यातदार शेतकऱ्यांना निश्चितपणे दिलासा दिला जाईल, अशी माहिती पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधानसभेत दिली. राज्य सरकारने आदेश दिल्याप्रमाणे दुधाला किमान 34 रुपये दर दिला पाहिजे. जे या आदेशाचे पालन करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशी माहिती पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत दिली. त्याचबरोबर हरिभाऊ बागडे दूध दरासंदर्भात म्हणाले की लंपी स्किन आजारामुळे जनावरे मोठ्या प्रमाणावर मृत झाल्याने त्यांचा दूध संकलनावर मोठा परिणाम झाला. दूध उत्पादकांचा चारा, वैरण, पशुखाद्य, ढब, औषधे, कृत्रिम रेतन, उत्पादन खर्च मिळालेल्या दूध दरापेक्षा जास्त आहे. परिणामी राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागत आहे. त्यामुळे उत्पादकांना अनुदान दिले पाहिजे, अशी माहिती बागडे यांनी दिली. यावर मंत्री विखे पाटील यांनी लवकरच अनुदान जाहीर करू असे आश्वासन दिले. मागील महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि वाढत जाणाऱ्या थंडीमुळे भाजीपाला उत्पादनात घट झाली आहे. त्यामुळे गेल्या आठवड्याभरात भाजीपाल्याची आवक कमी झाली असून भाज्यांच्या दरात 20 ते 30 रुपयांची वाढ झाली आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामधून मुंबईच्या वाशी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला येतो. मात्र या भागात पडलेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. परिणामी सर्वच भाजीपाला 90 ते 100 रुपयांवर गेलाय. यामध्ये गवार आणि भेंडी 120 रुपये किलो झाली आहे. तसेच वांगे, दोडका, शेवगा भाजीने देखील 100 गाठली आहे. दुसरीकडे कांद्याने 50 गाठली असून त्यामुळे सामान्य नागरिकांना याची झळ लागत आहे.
अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीपोटी १,८५१ कोटी रुपयांची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांनी विधानसभेत केली आहे. धानासाठी 2 हेक्टरच्या मर्यादित 15,000ऐवजी 20,000 रुपये मदतीची घोषणाही करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल सुरू करण्यात येणार असून 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात येईल, असेही मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितले. सरकारने केवळ 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आणि पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत तब्बल 177% वाढ झाली असून राज्य सरकारने त्यासाठी 5,174 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तसेच अग्रिम रकमेसाठी विमा कंपन्यांनी 2,121 कोटी रुपये इतकी रक्कम मंजूर केली असून त्यापैकी 1,217 कोटी रुपयांचा अग्रिम वाटप करण्यात आलंय, अशी माहितीही मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली आहे. राज्यातील ऊस तोडणी व वाहतूक दरवाढीबाबत नवीन त्रिपक्षीय करार करण्यासाठी तोडगा काढावा, गुजरातच्या धर्तीवर राज्यातील तोडणी दर मिळावा आदी मागण्यांसाठी 25 डिसेंबरपासून कोल्हापूर जिल्ह्यात ऊस तोडणी बंद करण्यात येणार आहे. हा निर्णय महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी व वाहतूक कामगार संघटनेच्या बैठकीत घेण्यात आला. यंत्राने होणाऱ्या ऊस तोडणीला प्रतिटन 500 रुपये तर मजुरांना 273 रुपये दर दिला जातो. हा फरक दूर करण्याची मागणीही संघटनेने केली आहे. तसेच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. या आणि अशाच कृषीविषयक माहितीसाठी कृषी जागरण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.